नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला चुलीवर कटाची आमटी बनवून दाखवणार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूयात. सर्वप्रथम पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरे आणि लसणाची पेस्ट ॲड करून घेतली आहे. लाल रंग येईपर्यंत आपल्याला लसणाची पेस्ट भाजून घ्यायची आहे. लालसर रंग आल्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो टाकला आहे. नंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर चिमूटभर हळदी टाकायची आहे. यानंतर मी बारीक चिरलेला कांदा भाजून घेऊन त्याची पेस्ट बनवून घेतली आहे आणि ती यामध्ये टाकली आहे. त्याच्यानंतर यामध्ये लाल तिखट टाकून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता आमटीला कसा मस्त लालसर रंग आलेला आहे. त्यानंतर मी खोबरं भाजून घेऊन त्याला बारीक करून घेतलं आहे आणि ते आता मी यामध्ये ॲड केलं आहे.
नंतर आपण जे पुरण बनवण्यासाठी चणा डाळ वापरतो ती शिजल्यानंतर साखर मिक्स न करता थोडीशी डाळ आणि डाळीवरचं जे पाणी असतं ते मी यामध्ये ॲड केलं आहे. आमटीची क्वांटिटी वाढवण्यासाठी यामध्ये मी आणखी थोडंसं पाणी घेतलं आहे. आमटीला अशी मस्त उकळी आल्यानंतर त्यात मी मसाला ॲड केलेला आहे. मी या ठिकाणी घरकुल मसाला यूज केला आहे. तर आपली कटाची आमटी आता खाण्यासाठी रेडी झाली आहे. तर मित्रांनो, कटाची आमटी कशी बनली आहे हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.